नमस्कार मित्रांनो, घरकुल योजना 2025साठी जो नवीन सर्वे करण्यात आलेला आहे आणि या सर्वेमध्ये तुम्ही जर अर्ज भरलेला असेल तर पात्र झालेली नावांची यादी आलेली आहे. तर या यादीमध्ये तुमचे नाव आलेले आहे की नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कसे पाहायचे आणि ही यादी डाउनलोड कशी करायची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये pmayg.nic.in या वेबसाईटवरती आपल्याला यायचे आहे. या ठिकाणी आल्यानंतर जी सर्वात पहिली वेबसाईट आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर असा पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तर यामध्ये तुम्हाला या ठिकाणी तीन रेषा दिसणार आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. यामध्ये पहा, मेन मेनूमध्ये तुमच्यासमोर काही ऑप्शन येतील. तर यामध्ये अबाउट असच्या नंतर आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी डाटा एंट्रीच्या खाली रिपोर्ट असा ऑप्शन दाखवणार आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला ABCDच्या स्वरूपात भरपूर असे ऑप्शन दाखवतील. तर यामध्ये आपल्याला आय या ऑप्शनवरती यायचे आहे. I option यावरती आपल्याला आल्यावर आवास प्लस रिपोर्ट्स असे दाखवणार आहे. तर यामध्ये तीन ऑप्शन दाखवण्यात आलेले आहे. पहिला आहे category wise Awas plus data summary, त्यानंतर 2 नंबरला आहे Awas plus status of priority list verification आणि 3 नंबरला आहे Awas plus category wise data summary. तर या ठिकाणी आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट फिल्टर्समध्ये खाली आपले ऑल स्टेट, तर या ठिकाणी आपल्याला आपले राज्य जे काही महाराष्ट्र राज्य आहे ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर दुसरा ऑप्शन ओपन होईल. तर यामध्ये आपला जो काही जिल्हा आहे तो जिल्हा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एक ऑप्शन येईल, तर यामध्ये आपल्याला परत आपला तालुका या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपला तालुका टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला परत एक ऑप्शन येणार आहे, त्यामध्ये आपले जे काही गाव आहे ते गावाचे नाव आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि खाली सबमिट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड PDF असे दाखवणार आहे. तर आपल्याला ही घरकुल योजनेची जी काही 2025चा केलेली सर्वेची यादी आहे ही डाउनलोड करण्यासाठी आपल्याला डाउनलोड PDF या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर ही जी काही यादी आहे ही आपल्यासमोर डाउनलोड होणार आहे आणि ही यादी आपल्यासमोर ओपन होणार आहे. तर यामध्ये आपण पाहू शकतो की यामध्ये आपला डिस्ट्रिक्ट नेम म्हणजे आपले जिल्ह्याचे नाव दाखवणार आहे, त्यानंतर आपला तालुका, आपले गाव, त्याच्यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर यामध्ये बेनिफिशरी नेम म्हणजे ज्या लाभार्थ्याने अर्ज केलेला आहे ज्या लाभार्थ्यांना हे घरकुल योजनेमध्ये नंबर लागलेला आहे, त्यांचे नाव आलेले आहे, त्यांचे नाव तुम्हाला यामध्ये बेनिफिशरी नेममध्ये दिसणार आहे. त्यानंतर समोर फादर नेम असणार आहे आणि त्यानंतर खाली कॅटेगरीमध्ये कोणत्या कॅटेगरीचा लाभार्थी आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर या यादीमध्ये आपल्या गावातील किती लोकांना घरकुल मिळालेले आहे हे सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे आणि 2025मध्ये ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे त्यांचेसुद्धा नाव यामध्ये आलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण गावाची यादी या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.